ते आजकाल नवीन ट्रेंडिंगला आलं आहे ना, शादी हमेशा अच्छा खाना बनाने वाली से करनी चाहिए, क्योंकि शादी के बाद प्यार कम हो सकता है लेकिन भूख नहीं. चला तर मग त्यासाठी आपल्याला ना तीस दिवसाच्या असे भन्नाट असे आपण तीस भाज्या रोज एक नवीन टिफिनला देऊ आपण. म्हणून म्हटलं की आता कमी नाही पडायचं, आपण रोज एक नवीन भाजी करू आणि नवीन एक रेसिपी घालून देऊ. मग चला वेळ न वाया घालवता आज आपण रेसिपीकडे बघू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Let's go. तर आज आपल्याला बनवायचं आहे पनीरची भाजी. सुरुवात आपण पनीरच्या भाजीपासूनच करू आणि ही झटपट होणारी आहे, क्विक रेसिपी आहे, जास्त वेळ नाही घालत आहे. यामध्ये वाटण वगैरे आपलं काहीच नसणार आहे, त्यामुळे थोडंसं तेल घ्या, त्यामध्ये तीन चार कांदा घ्या तुम्हाला आवडीनुसार आणि नंतर छान असं परतून घ्या. आणि छान असं परतल्यानंतर ना गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत परता. गोल्डन ब्राऊन अशा पद्धतीनं झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोही छान परतून घ्या, एकजीव होईल अशा पद्धतीनं तुम्ही परतून घ्या. आणि इथे ना थोडं मीठही घालू शकता. मिठामुळं काय होतात की हे कांदा आणि टोमॅटो ना लवकर शिजले जातात. नंतर ह्यामध्ये थोडंसं काजू घ्या घाला. काजूमुळे कसं होतं की त्याला एक वेगळीच टेस्ट येते. नंतर ना ह्यामध्ये मी इथं सायमल्टेनियसली पीठही मळून घेतलेलं आहे, कारण आपल्याला खूप घाई गडबड असते ना सकाळी, त्यामुळे सायमल्टेनियसली गोष्टी करत चला. नंतर ना इथं आपल्याला भाजीसाठी जे काय काय जिन्नस लागणार आहे ते एका प्लेटमध्येच काढून घेतले, कारण आपल्याला बीज भाजी करताना खूप इझी वेमध्ये होऊन जाईल. त्यामुळे दालचिनी घेतलेले आहेत, लवंग चार घेतलेले आहेत, वेलदोडे दोन घेतलेले आहेत, कसुरी मेथी घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार चटणी घाला, जास्त जर तिखट आवडत असेल तर तिखटही घालू शकता. नंतर थोडंसं मीठ घाला. नंतर ना इथं आपला पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, थोडंसं गूळ घेतलेलं आहे आणि छान अशी ही भाजी परतली की थोडं थंड करायला ठेवा आणि मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्या. नंतर ना ती पेस्ट आपल्याला थोडं थंड होऊसपर्यंत ना म्हटलं की आपण इथं चपाती करून घेऊ पटकन, म्हणजे जरी नंतर ना भाजी शिजायला ठेवलं तरीही चालेल म्हणून झटपट मी इथं चपातीही करून घेतल्या पटापटा. आणि नंतर ना इकडे चपाती होऊसपर्यंत म्हणजे आपली ती काय करायची पेस्ट आपण करून भाजीला सुरुवात करूया आपण. मग खूपच घाई गडबड होत असते आपल्याला सकाळी सकाळी, त्यामुळे जे झटपट होतात ना भाज्या तशाच आपल्या नेक्स्ट सिरीजमध्ये पण आपण बघू नेक्स्ट पार्टमध्ये. त्यामुळे इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, तेच पॅन यूज केलेलं आहे, दुसरं पॅन मी यूज केलेलं नाही आहे. त्यामुळे इथं मस्त तेल गरम झालं की आपल्याला दालचिनी टाकून घ्यायचं आहे, लवंग टाकून घ्यायचं आहे, वेलदोडेही टाकून घ्या दोन. आणि नंतर ना ह्या स्टेजला इथं आपल्याला घालायचं आहे कसुरी मेथी. ॲक्च्युली कसं होतं की भाजीची टेस्ट ही दोन प्रकारे चेंज होतात. तेलामध्ये कसुरी मेथी घातलं की थोडंसं पंजाबी स्टाईलमध्ये भाजी होऊन जाते आणि त्याची टेस्टही तशी येते. ह्यामध्ये काही मी खोबरं वगैरे काही वाटण घातलेलं नाही आहे, त्यामुळे ही पटकन आणि झटपट होऊन जाते भाजी. नंतर छान हे केलं की त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घाला. आलं लसूण पेस्ट घालून झाल्यावरती जे आपण पेस्ट करून घेतलेलं होतं कांदा टोमॅटो ते आपल्याला ह्यामध्ये घालून तेल सुटूसपर्यंत आपल्याला ही भाजी परतायची आहे. एकदाचं तेल सुटलं की आपल्याला समजून जायचं आहे की आपल्याला ती पेस्ट आपल्याला शिजलेली आहे.
नंतर ना थोडंसं ह्यामध्ये काय करा की तुम्ही बेसन पीठ घालू शकता, त्यामुळे त्या भाजीला ना घट्टसरपणा येऊ शकतो इथे. त्यामुळे थोडंसं ह्यामध्ये पीठ घाला आणि पीठ घातल्यानंतर ना छान असं मिक्स करून घ्या आणि तेही आपल्याला पीठही थोडंसं भाजलं जातं. नंतर ना आपण जे एका प्लेटमध्ये जिन्नस काढून घेतलेलं होतं ना ते घालून छान असं भाजून घ्या. तेल सुटलं ना की तर समजून जायचं की आपली भाजी शिजलेली आहे. आणि नंतर थोडंसं त्यामध्ये गरम पाणी घाला. गरम पाणी जास्त घालू नका ह्या स्टेजला, थोडंसं घालून ती भाजी पूर्ण एकजीव करून घ्या. आणि हे मलाई पनीर असल्यामुळे तुम्ही काय करा की ह्यामध्ये थोडंसं दूधही ॲड केलं जाई गेलं तरी चालतं, कारण दुधामुळे पण आपली भाजी ना खूप छान चव लागते. नंतर एक उकळी आली ना की तर त्यामध्ये तुम्ही पनीर घाला, वरून थोडंसं कोथिंबीर घाला, त्यामुळे आपली भाजी ही खूप छान चविष्ट आणि स्वादिष्ट अशी भाजी झटपट होऊन जाते. व्हिडिओ कसा वाटला, भाजी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण तीस दिवसाच्या तीस भन्नाट भाज्या असं घेऊन यायचं आहे टिफिनसाठी, तेही झटपट होणारे आणि पटकन होणारी. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. एक थोडंसं फ्रूट्स म्हणून पण मी द्राक्ष दिलेले आहे आज टिफिनमध्ये. आणि ॲक्च्युली खूप जणांची कमेंट येत होते की थोडंसं डेली व्लॉग ही तुझं चालू कर, म्हणजे डेली रुटीन. त्यामुळे म्हटलं की थोडे थोडे क्लिप्स मी ह्यात टाकत जाईन म्हटलं. नंतर आपला टिफिन झाली, श्रीषाला स्कूलमध्ये सोडून आली आणि नंतर ना आपल्याला एक केकचा ऑर्डर होता, बर्निंग केकचा. सो त्यासाठी मी त्यांना स्कूलमध्ये सोडून येऊन परत आपल्या बर्निंग केक, तेही बटरस्कॉचचा होता, त्यामुळे बटरस्कॉच कॅरमेल ही मी घरीच बनवलं. अशा पद्धतीने मी हा केक तयार केला आणि असा आपला हा नंतर संध्याकाळचा स्वयंपाक अशा पद्धतीने आपला दिवस एंड झाला. Thanks for watching. See you in next video. Bye bye. Take care.